निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
देवगड येथे शेतीच्या कामांनी वेग घेतला असून पेरणीच्या कामांची लगबग सुरू झाली आहे. पाऊस लवकर पडल्यामुळे मृग नक्षत्राआधीच पेरणीला शेतकऱ्यांनी सुरुवात केली आहे. पाहूयात.
खरं म्हणजे यावर्षी तसं बघायला गेलं तर सुरुवातीचा पावसाळा हा ओला दुष्काळ म्हणून जाहीर झाला पाहिजे. यावर्षी वीस मे पासून पावसाला सुरुवात झाली. खरं म्हणजे आपल्या सिंधुदुर्गात जूनच्या पहिल्या आठवड्यात पावसाला सुरुवात होते, परंतु वीस जून पासून पावसाला सुरुवात झाली आणि आमच्या गावामध्ये उन्हाळी शेती केली असल्यामुळे सगळी जमीन ही ओली चिंब झाली आणि पेरणीला मुश्किल झालेलं होतं. गेले दोन दिवस थोडीशी पावसाने उसंत घेतल्यामुळे जमीन थोडी कडक झाली आणि त्याचा फायदा घेऊन यावर्षी आम्ही एकतीस मेला ती भात पेरणी केलेली आहे. खरं म्हणजे सात जूनला जो आपला मृग नक्षत्र सुरू होतो त्याच्या आधी दोन दिवस आम्ही पेरणी करतो, परंतु जमीन ही ओली झाले असल्यामुळे यावर्षी पाच दिवस जवळजवळ लवकर पेरणी केलेली आहे. यावर्षी एकतीस मेला पेरणी केल्यामुळे आम्ही एकवीस दिवसांनी भाताची लाग लागवड जी लावणी असते ती सुरुवात होते. यावर्षी जरा लवकर पेरणी झाल्यामुळे त्याचा परिणाम पुढील लावणीच्या कामावरती सुद्धा होणार आहे. साधारणतः एकवीस जूनच्या दरम्यान भात लावणीला यावर्षी सुरुवात करावी लागेल, जी आम्ही एक जुलैच्या दरम्यान भात लावणीला सुरुवात करत होतो होतो. ज्यांनी वीस जून पासून पाऊस सुरू झाल्यामुळे पेरणी केलेली आहे त्यांनी खरं म्हणजे अ, जी भाताची पेरणी आहे त्यांची ती त्यांचा हंगाम हा एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास दिवसाच्या बियाण्यांची त्यांनी पेरणी केलेली असणार. आम्ही या ठिकाणी जी पेरणी करतो ती एकशे वीस दिवस ते एकशे तीस दिवसांपर्यंत जे भात अ, तयार होतो त्या भाताची पेरणी करतो. आणि यावर्षी पाऊस अ, जास्त झाल्यामुळे जमीन मोठ्या प्रमाणात ओली झालेली असल्यामुळे अ, भात पेरणी ही जास्त प्रमाणात करणार करावी लागणार आहे. कारण रुजवण क्षमता जी आहे ही कुठेतरी यावर्षी विस्कळलेली दिसेल. रुजवण क्षमता कमी प्रमाणात होईल असं शेतकऱ्यांना ठामपणे वाटतंय. अ, पावसाचा अंदाज हा शेतकरी काही सांगू शकत नाही, परंतु भारतीय हवामान खात्याने सांगितल्याप्रमाणे यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस आहे, त्यामुळे अ, पुरेपूर पाऊस अ, होईल अशा आशेवरती शेतकरी यावर्षी भात पेरणी करतील. अ, भात शेतीचा पाऊस जर चांगला झाला आणि अ, नियमितपणे पडला तर शेती चांगल्या पद्धतीने होऊ शकेल, परंतु पाऊस हा लहरीप्रमाणे आहे. पाऊस अ, नेमक्या भात अ, ज्यावेळी फुलोरा येतो त्यावेळी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर अ, भात चीम होण्याचं प्रमाण अ, वाढलेलं असणार. अ, आणि अ, पा- ज्यावेळी फुलोरा येतो त्यावेळी पाऊस अ, चांगल्या प्रमाणात असेल तर अ, भाताचं भरघोस उत्पादन होऊ शकेल. आता आपण पाहिलेलं असेलच की आमच्याकडे बहुतांश जे शेतकरी आहेत हे युवा वर्गच अ, या पॉवर टिलरच्या माध्यमातून शेती करतायत आणि मोठ्या प्रमाणात भात शेतीचा मळा हा तळवडे गावात असल्यामुळे युवा वर्ग सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी अ, शेतीमध्ये सामील होतो आणि शेती करणं ही आता काळाची गरज आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.